उत्तर महाराष्ट्रातील number 1 TV channel Aawaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
शहरातील 156 इमारतींना महापालिकेच्या नोटिसा. धुळे महानगरपालिकेच्या वतीने पावसाळ्याआधीच धुळे शहरातील झालेल्या इमारतीत राहणाऱ्या रहिवाशांना नोटीस बजावण्यात आल्या आहेत. एकूण 156 जीर्ण व धोकादायक झालेल्या इमारतींना या नोटिसा महापालिकेच्या वतीने बजावण्यात आल्या आहेत. तसेच या इमारतींचा टेक्चर ऑडिट देखील करण्यात येणार आहे. महापालिका आयुक्त अनिता दगडे पाटील यांच्याकडून या जीर्ण झालेल्या इमारती रहिवाशांना सूचना देण्यात आल्या आहेत की पावसाळ्यात काही दुर्घटना घडली तर त्या दुर्घटनेत जे काही नुकसान होईल त्याला महापालिका जबाबदार राहणार नाही, म्हणून पावसाळ्यात आपण त्या ठिकाणी राहू नये अशा सूचना देण्यात आल्या आहेत.
नमस्कार. पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर आपल्याकडे मान्सूनपूर्व तयारीची कामं सुरू आहेत. याचाच भाग म्हणून नालेसफाईचं कामकाज आपण मे महिन्याच्या सुरुवातीपासूनच सुरू केलं होतं. ते आता जवळजवळ अंतिम टप्प्यात आलेलं आहे. याचाच भाग म्हणून दरवर्षीप्रमाणे आपल्या शहरातल्या धोकादायक इमारती, जीर्ण इमारतींच्या संदर्भातलं पण काम आपण करतो. यावर्षी पण तो तसा सर्वे करून जवळजवळ 156 जीर्ण आणि धोकादायक इमारतींना आपण त्या रहिवासासाठी योग्य नाहीत अशा स्वरूपाच्या नोटिसा दिलेल्या आहेत. त्याचं स्ट्रक्चरल ऑडिट करण्याचं काम पण आम्ही करतो आहोत. 31 मेच्या पेपरला आपण या धोकादायक इमारतींच्या त्या व्हॅकेट करण्याच्या संदर्भातल्या नोटिसा पण आपण दिलेल्या आहेत. तर या निमित्ताने माझं असं सांगणं राहील या भागातल्या लोकांना, ज्या लोकांना नोटिसा दिल्यात त्यांनी या इमारतीचा रहिवासासाठी किंवा अन्य कारणासाठी पण वापर करू नये. याबाबत काही पाऊस खूप जास्त झाल्यानं किंवा त्या इमारतींना धोका असल्यामुळं त्या जर इमारती पडल्या आणि काही जीवितहानी झाली, मालमत्तेचं नुकसान झालं तर त्याला महानगरपालिका जबाबदार राहणार नाही आणि आपण याचा वापर या कालावधीमध्ये याच्यासाठी करू नये, रहिवासासाठी आणि अन्य कारणासाठी, असं आवाहन राहील महानगरपालिकेकडून. आणि
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.